आमचं धन म्हणजे पब्लिक आहे, ऊर्जा म्हणजे पब्लिक आहे, जिव्हाळा म्हणजे पब्लिक आहे, आमचे आई वडील म्हणजे पब्लिक आहे. त्याच्यापेक्षा जीवनामध्ये काय कमाई करायचं आहे? खूप मिळाला आता, फक्त आता एवढंच आमच्या प्रताप पाटलाला आपल्याला मंत्री करायचं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं येणाऱ्या काळांमध्ये आपल्याला देगलूर आणि मुखेड भागांमध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या माध्यमातून आणि विशेषतः नांदेड जिल्ह्यांचं एक धडाडीचं नेतृत्व
येतो येतो थोडं त्याचा त्यांना खाली उतरू.
माजी खासदार आमदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून आणि आपल्या सर्वांचे नेते माजी खासदार माजी मंत्री आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकरांच्या माध्यमातून आपल्या भागांमध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषदा पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा कशा पद्धतीनं फडकवता येईल या अनुषंगानं ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीचे अध्यक्ष माजी खासदार माजी मंत्री आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर. आता आपल्याला प्रत्येक गावांपर्यंत या भागांमध्ये जी जी कामं आपल्या भागांमध्ये होतात, एखादं जे काम न होणार आहे तेही आम्ही करून आणतो. या जिल्ह्यांचे धडाडीचं नेतृत्व माजी खासदार आमदार आमचे स्नेही आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर.
या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार आमचे मित्र आदरणीय मोहनअण्णा हंबर्डे, आपल्या भागांचं अनेक वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं, माजी आमदार आमचे मित्र सुभाषरावजी साबळे साहेब, ज्यांच्या काळांमध्ये जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी म्हणून उभी टाकली, माजी राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि सध्याचे जनरल सेक्रेटरी आदरणीय धर्माधिकारी साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी चालतंय. प्रताप पाटलांनी ओळखलं की आता कोणाच्या हातामध्ये सूत्र द्यावे, पण दाजी तुम्हाला जास्त वेळ द्यावा लागेल आता. आणि मी मेवना ओलालय म्हणून मी थोडंसं प्रतापरावांना जास्त काही ते आदरणीय आमचे दाजी शिवराज पाटील होटाळकर या ठिकाणी उपस्थित असलेले प्रशासकीय सेवेमध्ये त्यांनी खूप काम केलं आणि आता मुखेड देगलूरमध्ये ज्यांचा संबंध आहे ते आदरणीय रामदास पाटील सोमटणकर, या ठिकाणी उपस्थित असलेले तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मामा, मी त्यांना मामा का म्हणतो, ते आहेत तसे मामा, ते आदरणीय शिवाजी मामा कनकंटे, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय यादवरावजी देशमुख, शिवराज पाटील, रमेश पाटील, अनिकेत पाटील, आदरणीय नारलावरजे आणि खूप भागातून शिवराज पाटील तुमच्यावर रुसावं लागते, तुम्ही अकराचा कार्यक्रम दिला तर मी एक वाजता. आता दाजीजवळ अंगठी घेतल्याशिवाय आता काही जाता येत नाही तुम्हाला.
ते फार वेळ झाला लोक बसले, पण प्रताप पाटील जिथं जिथं जातात तिथं तिथं लोक त्यांना सोडत नसतात. माणसं, मी तुम्हाला म्हणजे भाषणात सांगितलं ना, कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगली माणसं निर्माण झाली की चांगलं वातावरण असतं. मानूरपासून शहापूरपर्यंत आणि इकडे मोकरामाबाद रावणकोळापर्यंत सर्व उपस्थित असलेले कार्यकर्ते, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम या कार्यक्रमाचा संयोजक या नात्यानं सर्वांचं शब्द सुमनानं या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं देगलूर पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलं तर या ठिकाणी अतिशयोक्ती होणार नाही. तुम्ही फक्त एक दिवसाचं विशेष काळजी घेऊन काम करा, एकच दिवस, आणि पाच वर्षे आम्ही तुमची काळजी घेणार आहोत. कोणती सेवा पाहिजे ती सेवा आम्ही देण्यासाठी तयार आहोत. तर मला तर वाटत नाही बाबा आपण कुठं आपल्या जीवनामध्ये एखादा सामान्य माणूस आला तरी त्याचं कुठंतरी मन दुखावलं गेलो, तरी पण एखादी चूक आमच्याकडून झाली असेल तरी तुम्ही क्षमा करा.
पण माझी एक इच्छा आहे, या आपल्या भागांमध्ये मी परवा प्रताप पाटलाला आदरणीय भास्कर दादांना या ठिकाणी सांगू इच्छितो. मी येडूरला गेलो होतो, शिवाजी मामा होते. काय त्या भागांची अवस्था आहे, रस्ता नाही, बसेस नाही, साधी सायकल जात नाही. त्या लोकांनी एवढं दुःख येऊन सांगितलं आम्हाला की आमच्याकडे साधा तलाठी देखील, ग्रामसेवक देखील येत नाही आणि त्याला विचारण्यासाठी राजकीय माणसं देखील आमच्याकडे कुणी नाही. ही परिस्थिती का निर्माण झाली हो? कार्यकर्ता कसा असावा? एका वर्षामध्ये कमीत कमी पाच ते सहा वेळेस त्या आपल्या मतदारसंघाच्या गावाला भेट दिलीच पाहिजे. कशाला काम करायचो आपण? कशाला राजकारणामध्ये उभा टाकायचं? निवडणुका आल्या, आता छत्र्या फार उगवायला लागलेत, यात्रा संपली, एकी तंबू तुम्हाला दिसणार, एकी. म्हणून यात्रेच्या निमित्तानं तंबू येणारा याचा न विचार करता कायम स्वरूपी आपल्या हृदयामध्ये आपल्या सेवेसाठी कोण राहते याचा जर आपण या काळांमध्ये विचार केला, पश्चिम महाराष्ट्र व्हायला वेळ लागते का? काय परिस्थिती आहे आमची? काय आसमानी संकट अतिवृष्टीचं निर्माण झालं, प्रत्येक भागामध्ये जाण्याचं काम केलं आम्ही आणि प्रताप पाटील चिखलीकराच्या माध्यमातून लोकांना दिलासा देण्याचं आम्ही काम केलं. म्हणून आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषदेला, जिल्हा परिषद जर आपली असेल, पंचायत समिती जर आपली असेल, तुम्ही कोणतंही काम सांगावं. परवा तुम्हाला या ठिकाणी सांगू नये पण जाहीर भाषणात सांगतो मी, ते इथे अनेक लोक उपस्थित आहेत. एका भागामध्ये जनावर फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमध्ये वाहून गेली, बरोबर आहे का? त्याचा रिपोर्ट गेला, फक्त तीनच जनावराला मोबदला मिळण्याचा. इथं आहेत माणसं, माझ्याकडे आली ती माणसं, तर आम्ही काय करावं, हवाल देवल झालो. त्याचे सर्व प्रस्ताव बदलला आम्ही आणि जवळपास बेचाळीस जनावरांचे पैसे त्या माणसाला, संबंधित माणसाला देण्याचं काम केलं. ही ताकद कोणामध्ये आहे का सांगा तुम्ही?
आम्ही तुम्हाला म्हणणार नाही की आमचं हे काम अवघड आहे, तुम्हाला केलं पाहिजे आणि आम्ही म्हटलो ते होऊ शकत नाही. आमच्या डायरीमध्ये लिहिलेलं नाही ना नाही, कितीही काम असू द्या, पण तुम्ही एकच काम केलं पाहिजे उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. मी आज जाहीरपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही जास्तीत जास्त माणसं निवडून आणा, जास्तीत जास्त काम आमच्याकडून घ्या.
गोरेगावकर साहेबांचं, गोरेगावकर साहेबांचं.
अहो आम्ही तुमचे नोकर आहोत, जसं सालदार तुम्ही ठेवता, पाच वर्षाचे सेवक आहोत आम्ही. आणि तुम्ही जर आलत्या वेळी जर आम्हाला वेळ नाही जर म्हटलो तर कोणी नोकरी धरू नये, ते नोकरी आहे. सालदार जर तुमचा नोकर जर वर्षभर चांगलं काम केला, वक्करणी कोळपेनी चांगले पिकं उत्पन्न नांगरटी, आणि झाडाखाली जाऊन जर झोपायला लागला तर त्याला पाडवा येण्याच्या पहिले काढून टाकता तुम्ही. तसं आपल्याला या लोकशाहीमध्ये माणसं निर्माण करायचे आहेत. ते बघा, हे दोन्ही नेते अनेक वर्षापासून काम केलेले आहे. म्हणून मी प्रतापरावांना, भास्कर दादांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आज सोयाबीनचे दिवस आहेत. आम्ही आता चार दिवसापासून बऱ्याच गावामध्ये फिरत असतो. दुपारी जर गेलं तर एकही माणूस दहाच्या नंतर दिसत नाही, एवढ्या संख्येनं उपस्थित आहेत. एवढा सीझन असते वेळेस. त्याचं कारण काय की तुम्ही हे सगळं जिव्हाळा निर्माण केला, म्हणून हे सगळं होऊ शकलेलं आहे. मी आता जास्त न बोलता तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही मतदानच्या दिवशीचं काम करा, बाकीच्या दिवसाचं काम आमच्याकडे सोपवा. आणि कुठं जर कमी पडलो तर तुम्ही आमचा हात धरा, हे तुम्ही आम्हाला जाहीर भाषणामध्ये सांगितलं. म्हणून तुम्हाला नम्र विनंती करतोय, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आता फार लोक यायला लागले, काय काय सांगतील. मला कोणावर टीका टिप्पणी करून तुमचं मतदान घ्यायचं नाही. आमचं काम बोलते प्रत्येक गावामध्ये, बरोबर आहे का? आमचं काम बोलते, तुम्हाला काम सांगते.
गोजेगावकरांनी आमच्या गावामध्ये हे काम केलं. अनेक दुःखी माणसं, अनेक हॉस्पिटलचे माणसं सांगतात. मी तुम्हाला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो, जाहीर इथे झरीचे वसंत पाटील आहेत, त्यांच्या एका गावच्या मातंग समाजाच्या मुलावरून दोन्ही पायावरून ट्रॅक्टर गेला होता. बरोबर आहे का वसंत पाटील? तीन महिने दवाखान्यामध्ये होते, दोन लाख ऐंशी हजार बिल झालं निर्मल दवाखान्यामध्ये. ते सर्व कुटुंब, अख्खं कुटुंब माझ्याकडे आलं आहे, आपण आमचं बिल कमी करावं. मी स्वतः त्या हॉस्पिटलमध्ये गेलो. दोन लाख ऐंशी हजार पैकी माझ्याकडे वीस हजार होते, संबंधित पेशंटच्या पाल पालकाकडे वीस हजार होते, चाळीस हजार दिलो, दोन हजार दोन लाख चाळीस हजार माफ केला. असे अनेक उदाहरण आहेत, किती सांगावं तेवढं कमी आहे. म्हणून आम्हाला कोणतंच काम नाही बरं, हेच काम चोवीस तास अठरा तास काम करून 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 रात्री झोपायला गेलं, सगळे झोपी गेलेले राहते. टेबलावर दुरडीत भाकर राहते, आपला पण खायचं, आपला पण जेवायचं, झोपायचं. म्हणून चोवीस तास एखादा रात्री बारा, ज्या ज्या या भागांमध्ये ऍक्सिडेंट होतात त्या त्यावेळेस मला बारा दोन वाजता फोन येतात की बा आमचा ऍक्सिडेंट झाले, काय पुढची अवस्था. म्हणून आम्ही लोकांमध्ये रमतो. आमचं धन म्हणजे पब्लिक आहे, ऊर्जा म्हणजे पब्लिक आहे, जिव्हाळा म्हणजे पब्लिक आहे, आमचे आई वडील म्हणजे पब्लिक आहे. त्याच्यापेक्षा जीवनामध्ये काय कमाई करायचं आहे? खूप मिळाला आता, फक्त आता एवढंच, आमच्या प्रताप पाटलाला आपल्याला मंत्री करायचं आहे. आपण नाही, कशातून? मतपेटीतून. हे देगलूर तालुक्यामधले आणि शेजारचं आमचं मुक्रमाबाद या भागातून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती मतपेटीतून जर निवडून दिला तर हे माणूस मंत्री होणार. काय हो आता आपल्याला, आता आम्ही तर त्यांच्या हक्काचे तो हात धरून काम करता, आमची इसका काम होना, उसका काम होना, ये काम होना, वो काम होना, ते काय सोडणार आहोत का? आणि ही नेते सन्मान वाढवणारे आहेत. तुमचं काम तुम्ही किती अडचणी असू तुम्ही कंटाळा करू नका. का आम्ही पदावर आहोत का? रोज चार ट्रान्सफॉर्मर पाठवतो आम्ही, रोज चार ट्रान्सफॉर्मर, शेकडो ट्रान्सफॉर्मर पाठवला आम्ही. चोवीस तासाच्या आत आम्हाला सांगल्याच्या नंतर त्याच्या शेतामध्ये, त्या गावामध्ये चोवीस तासाच्या आत ट्रान्सफॉर्मर जाते. आता आमच्याकडे लाईनच आहे, ज्या गावचा ट्रान्सफॉर्मर गेला की पाटलाकडे गेले की मिळते.
ही ताकद कोणामुळे आहे? या सगळ्या नेत्यांमुळे. आणि हे जर मंत्री झाले तर आमच्या किती मध्ये बळ येणार आहे? एवढी मोठी ताकद आपल्याला मिळणार आहे. म्हणून याचा विचार करा. तुम्हाला हात जोडून विनंती करतो मी, तुम्ही आता दुसरा काहीच विचार करू नका. आपली फार मोठी संघटना तयार होणार आहे, आपली फार मोठी ताकद तयार होणार आहे. आता तुम्हाला तर माहित आहे, आता आमचं ऑफिस कुठं आहे, काय दरवाजाला काडी किल्ली कुलूप आहे का हो? कोणीही या, दरवाजा नाही, किल्ली नाही, कुलूप नाही, काय म्हणते? तुम्ही याची काळजी करू नका, फक्त काळजी करा त्या दिवसच्या मतदानाची. एवढंच तुम्हाला विनंती करतो. आता खूप वेळ झालेला आहे आणि मी प्रताप पाटलांना, भास्कर दादांना या ठिकाणी सांगू इच्छितो, निश्चितपणानं तुम्ही जे जे उमेदवार देता ते ते उमेदवार या भागातून राष्ट्रवादीची निश्चितपणाने निवडून येणार आहेत, एवढंच या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आणि माझे विचार या ठिकाणी संपवतो. आणि कमी वेळामध्ये आम्ही तुम्हाला विनंती केल्याबरोबर खूप या ठिकाणी संख्येनं उपस्थित राहिला. ते ऋण केव्हा फेडावं? खूप आयुष्यामध्ये बेचाळीस वर्षापासून जे सांभाळलं, खूप जिव्हाळा दिला, सांगितल्याबरोबर तुम्ही येथे या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.